नमस्कार, Mandesh Bhushan news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील प.म. शिंदे कन्या विद्यालयात आलेलो आहे. या विद्यालयाची विद्यार्थिनी संस्कृती विकास मोरे यांची सातारा जिल्हा क्रीडा कार्यकारी अधिकारी वर्ग 1 पदी निवड झालेली आहे आणि तिने मिळवलेले यश हे विद्यालयासहित सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेले आहे. तिने कसं यश मिळवले, त्याचबरोबर शाळेत कसं अभ्यास तिने केला, अशा विविध विषयाशी गप्पा आपण आज शाळेतील शिक्षकाशी मारणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता काटकर, विष्णू काटकर, सतीश देवकर आणि सौ सपना पाळेकर मॅडम. मॅडम, एक सांगा की संस्कृती ही तुमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे, संस्कृतीने आता यश मिळवलेले आहे, काय तुमची भावना आहे?
नमस्कार. संस्कृती ही अतिशय गुणी विद्यार्थिनी होती आणि तिच्या अवघ्या 19व्या वर्षी एवढं मोठं यश मिळवल्याबद्दल तिचं प्रथमतः अभिनंदन आणि आम्हा सर्वांना खूप आनंद झाला.
आपल्याशी बोलत आहेत विष्णू काटकर सर. सर, एक सांगा की आपल्या संस्कृतीने आपल्या विद्यालयात केव्हा प्रवेश घेतला?
नमस्कार. संस्कृती मोरे या विद्यार्थिनी इयत्ता पाचवीमध्ये या कन्या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला. ज्यावेळेस ती प्रवेश घ्यायला आली त्यावेळी एकूण तिची बॉडी लँग्वेज सांगत होती की ही कन्या पुढे जाऊन एक चांगली व्यक्ती होणारच, शिवाय चांगली ऑफिसर होणार, हे त्यावेळी तिच्या बोलण्यातून दिसून आलं. त्याच्यानंतर इयत्ता सहावीला काय कारणास्तव ती अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा ही रयत शिक्षण संस्थेची शाखा आहे, त्या ठिकाणी तिनं इयत्ता 9वी पर्यंत प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये परत ती फिरून या कन्या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला इयत्ता 10वीला. या ठिकाणी इयत्ता 10वीला प्रवेश घेतल्यानंतर मी तिला गणित हा विषय शिकवला, तर ती गणितामध्ये एवढी पारंगत होती की मी साधे साधे प्रश्न विचारले ते पटकन उत्तर देत होती.
संस्कृतीला ज्यांनी विज्ञान विषय शिकवला ते सतीश देवकर सर आज आपल्या सोबत आहेत. सर, कसा अभ्यास होता तिचा विज्ञान विषयात?
नमस्ते. संस्कृती मोरे ही आमची विद्यार्थिनी क्लास 1 अधिकारी झालेली आहे, याचा आम्हाला खूप मोठा सार्थ अभिमान आहे. तिला इयत्ता 10वीमध्ये विज्ञान विषय मी शिकवलेला आहे. विज्ञान शिकवताना तिचा खूप छान असा अनुभव आहे. ती ज्यावेळेस वर्गात येऊन बसायची, ज्यावेळेस आम्ही विज्ञान शिकवायचो त्यावेळेस ती अशी मन लावून ऐकायची आणि तिची जी स्मरणशक्ती होती ती खूप चांगली होती. एक उत्कृष्ट प्रकारची स्मरणशक्ती होती. आज झालेल्या भागावर जर तिला उद्या प्रश्न विचारले तर ती अचूकपणे सांगायची. याशिवाय ज्यावेळेस ती प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करायची तर सर्व साहित्य अगदी तिच्या लक्षात राहायचं आणि ते प्रयोग ती अगदी अचूकपणे करायची. म्हणजे स्मरणशक्ती जी होती तिची, ती म्हणजे त्या स्मरणशक्तीच्या आधारावरच तिनं हे मोठं यश मिळवलेलं आहे असं मला वाटतं.
बरं, एक सांगा, आता तिचं तुम्ही अभ्यासाविषयी तिने सांगितलेलं आहे, पण खेळामध्ये तिची कसं आवड होती, कोणत्या खेळावर तिचं लक्ष होतं?
हा, तर खेळाविषयी बोलायचं म्हटलं तर संस्कृतीला खरोखर बुद्धिबळ म्हणजे चेसची खूप आवड होती. अगदी आशियाई गेम्स मध्ये सुद्धा तिनं प्रावीण्य मिळवलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस तिच्या मम्मीचा किंवा तिचा फोन यायचा विज्ञान विषयाच्या काही समस्येबद्दल, त्यावेळेस तिचा तो ऑनलाईन जो कोर्स असायचा किंवा तिच्या स्पर्धा टुर्नामेंट्स असायच्या त्या चालू असायच्या. म्हणजे त्या चेसमध्ये बुद्धिबळामध्ये तिनं खूप असं मोठं कष्ट घेतलेलं आहे. अगदी ती रात्र रात्र जागून ती चेस खेळायची. तिचा तो चेस खेळण्याचा जो म्हणजे कष्ट घेण्याची जो तिची क्षमता होती खूप उच्च प्रतीची होती. त्यामुळेच त्या खरोखर तिचंच ते खूप मोठं यश आहे. त्याच्यामध्ये तिची स्मरणशक्ती, तिची चिकाटी, तिचं कष्ट करण्याची क्षमता ही अफाट होती. त्यामुळेच तिनं एवढं उत्तम यश मिळवलेलं आहे.
संस्कृतीचा विषय आवडता म्हणजे संस्कृत विषय होता आणि त्या विषयाच्या शिक्षिका सौ सपना पाळेकर मॅडम आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
बघा, तिचं नाव आहे संस्कृती आणि तिचा आवडता विषय हा संस्कृत आणि संगीत विषय होता. ज्यावेळेस मी तिला संस्कृत शिकवत असे वर्गामध्ये, त्यावेळेस शिकवल्यानंतर ती सगळं आत्मसात करत होती आणि तिला लगेचच समजत होतं. आणि ज्यावेळेस एखादा भाग तिला समजला नाही तर त्यावेळेस ती आवर्जून उठून मला विचारायची की मॅडम हे मला समजलेलं नाही. आणि तिचे उच्चार सुद्धा शुद्ध असायचे. तिच्यामध्ये मला एक जाणून आलं, बाकी मुलींना ज्यावेळेस मी विचारत होती का तुम्हाला समजले का, पण तिच्यामध्ये धाडशी वृत्ती मला ती दिसून आली. आणि खरंच तिचं हे जे आता गौरव तिचा करण्यात येत आहे, तिला उच्चस्तपदी तिला जी मिळालेली प्रेरणा आहे ती खरंच आमच्या इतरही विद्यार्थिनींनी घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि तिचा संगीत हा विषय होता. ज्यावेळेस 10वीला 20 मार्काची ओरल असते आणि खरं म्हणजे तिचा जो संगीताचा क्लास होता तो आधी झालेलाच होता. आणि तिला तराणा असो किंवा त्रिताल असो, तिला टाळी वगैरे देता येत होती. स्वर म्हणजे वर्ज्य स्वर काय, संगीत म्हणजे काय, एखाद्या इन्स्ट्रुमेंटची मी ज्यावेळेस तिला माहिती विचारत होती ती छान प्रकारे सांगत होती. म्हणजे तिला त्यामध्ये सुद्धा आवड होती. म्हणजे चेसच नव्हतं तर संगीताचं पण वेड होतं तिला आणि सगळ्याच प्रकारे ती चांगल्या प्रकारे कव्हर करत होती हे विषय.
आमच्या शाळेमध्ये कला रसास्वाद हा विषय होता, पण संगीत विषय नव्हता. पण तिला त्यामध्ये आवड होती आणि त्यामुळे आम्ही संगीत हा ऐच्छिक विषय हा आज तिची मान्यता मिळवून आणलेला होता.
सर, एक सांगा की ज्या ज्यावेळी संस्कृतीने यश मिळवलेलं आहे त्यावेळी तिचं तुम्ही कौतुक नक्कीच केलेलं असणार आहे, त्याचबरोबर तिचं अभिनंदन सत्कार केलेलाच असेल, पण तिच्या आयुष्यात विद्यालयाच्या वतीने असं काही वेगळी भेट दिलेली आहे का?
सन 2023-24 मध्ये ज्यावेळेस ती आशियन पॅराऑलिम्पिक स्पर्धा जिंकली बुद्धिबळ या स्पर्धेमध्ये, त्यावेळेस आम्हाला एवढा आनंद झाला की त्याच दिवशी आम्ही तिच्या घरी गेलो आणि तिची मिरवणूक काढायची ते आम्ही सर्व शिक्षकांनी ठरवलं की एक विद्यार्थिनी एवढ्या उच्च पदस्थ म्हणजे ऑलिम्पिकला जिंकते, ब्रॉन्झ पदक मिळवते, त्यासाठी तिचा यथोचित सत्कार होणं अपेक्षित आहे. म्हणून आम्ही संपूर्ण गावामध्ये तिची मिरवणूक काढायची ठरवलं आणि त्या पद्धतीनं वाजत गाजत डीजे वगैरे लावून तिची मिरवणूक काढली. मिरवणूक काढण्याच्या पाठीमागचा आमचा उदात्त हेतू एक होता की या पद्धतीनं आमच्या विद्यालयातील इतरही सुवर्णकन्या घडाव्यात या दृष्टीनं त्यांना ते प्रोत्साहन मिळावं, हाच त्याच्या पाठीमागचा एक हेतू होता. आणि तो साध्य करण्यासाठी आम्ही खूप मोठी तिची मिरवणूक, फुलं वगैरे टाकून तिची मिरवणूक काढली. त्याच्या पाठीमागचं आमचा आनंद दिसून येतो हे मला या प्रसंगातून सांगायचं.
मॅडम, एक सांगा, आता तुम्ही संस्कृतीचं अभिनंदन केलेलं आहे, तर आता तुमच्या विद्यालयात मुली शिकत आहेत, त्या मुलीला तुम्ही काय आव्हान करू शकता?
आता आमच्या विद्यार्थिनींना मी एवढेच आवाहन करू इच्छिते की संस्कृतीचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा अपार कष्ट करावेत आणि यश मिळवण्यासाठी आम्ही तर मदत करतच आहोत. मुख्याध्यापिका या नात्याने मी सर्व सोयी उपलब्ध करून देते. सर्व शिक्षक बंधू भगिनी आपल्याला मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे उच्च पदावर गेलेल्या सर्व माजी विद्यार्थिनी सुद्धा तुमच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात. तुमचे पालक सुद्धा तुम्हाला सहकार्य करत असतात. तर अनेक संस्कृती आपल्या शाळेतून निर्माण व्हाव्यात.
तर पुन्हा तुम्हाला एक प्रश्न विचारतो की संस्कृतीने जे यश मिळवलेलं आहे खरोखरच मानच्या शिरपेचात एक मानाचा तुरा आहेच, पण अजून काही संस्कृतीकडून तुमची अपेक्षा आहे का शिक्षक या नात्यातून?
हो, नक्कीच आहे. संस्कृतीचं टॅलेंट एवढं मोठं आहे की मला तर वाटतंय तिचं हे यश वाखाणण्याजोगंच आहे. परंतु तिनं भविष्यामध्ये UPSCचा अभ्यास करून तिनं IAS अधिकारी व्हावं, कलेक्टर व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि ती त्या दृष्टिकोनातून नक्कीच प्रयत्न करेल अशी मला आशा आहे आणि ती पूर्ण नक्कीच करणार अशी माझी इच्छा आहे.
तर पुन्हा तुम्हाला एक वेगळा प्रश्न आहे की संस्कृतीकडून काही खेळाच्या संदर्भात काही अपेक्षा आहेत का?
जरूर आहेत, कारण आताच तिने पॅराऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं. पुढे जाऊन तिने ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मिळवावं यासाठी तिची जी काही धडपड आहे ती धडपड तत्पर ठेवावी आणि पुढे जाऊन तिनं आपलं नावलौकिक कमवावा. त्याचप्रमाणे या शाळेचा, या विद्यालयाचा, त्याचप्रमाणे तालुक्याचा आणि देशाचं नावलौकिक वाढवावा. मी तर पुढे जाऊन असं म्हणेन की अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत मला असं म्हणावं वाटतं, कुणीतरी आठवावं असं राहावं माणसानी, कुणीतरी आठवावं असं राहावं माणसानी, चेहऱ्याहुनी आधी पाहावं मनाकडे, चेहऱ्याहुनी आधी पाहावं मनाकडे, भग्न होता सर्व स्वप्ने मध्यालय तुडुंबवती, भग्न होता सर्व स्वप्ने मध्यालय तुडुंबवती, कुणाच्या तरी हसण्यासाठी एकदा रडावे माणसानी, कुणाच्या तरी हसण्यासाठी एकदा रडावे माणसानी. अशा प्रकारचं उच्च कार्य त्या विद्यार्थिनीच्या हातून घडावं.
संस्कृती मोरे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल शाळेतील शिक्षकांनी काही आठवणी सांगितलेल्या आहेत, त्याचबरोबर काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. ह्या अपेक्षा तुम्ही माणदेश भूषणकडे पाहिलेल्या आहेत आणि ऐकलेल्या आहेत. संस्कृती मोरे यांना या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.